नमस्कार मंडळी, तर गवार म्हटलं की बऱ्याचदा आपण रस्सा भाजी करतो किंवा कांदा टोमॅटो घालून भाजी करतो, पण आज आपण अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने इडली पात्रात गवार वाफवून छान चटपटीत अशी भाजी बनवणार आहोत. ही भाजी तुम्ही लहान मुलांनाही टिफिनला देऊ शकतात, मोठ्या व्यक्तींनाही टिफिनला देऊ शकतात किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला खाऊ शकतात किंवा चपातीसोबतही खूप छान लागते. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. अगदी साधी सोपी पटकन तयार होणारी ही रेसिपी आहे. तर सगळ्यात आधी इथे मी इडलीच्या भांड्यात पाणी टाकून घेतलं आहे. अर्धा लिंबू कापून टाकते. तो का टाकला मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. छोटं जे इडली पात्र आहे ते ठेवून घ्यायचं आहे इडलीच्या भांड्यामध्ये आणि झाकण लावून आता पाणी छान उकळू द्यायचं आहे. तोपर्यंत एका साईडला आता इडलीचे पात्र घेतले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आधी आणि त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या गवारच्या शेंगा अशा प्रकारे आपण इडली ठेवतो त्या भागात ठेवून घ्यायच्या आहेत गवारच्या शेंगा. तर तुम्ही या गवारच्या शेंगा अख्ख्याही वाफवू शकतात किंवा अशा प्रकारेही निवडून वाफवू शकतात, पण गवारच्या शेंगांना किस असतो त्यामुळे व्यवस्थित असे निवडूनच गवारची भाजी बनवायची आहे. तर आता सर्व इडली पात्रांमध्ये गवारच्या शेंगा मी अशा प्रकारे भरून घेतल्यात सर्व. अगदी आगळी वेगळी अशी रेसिपी आहे बरं का, नक्की ट्राय करून बघा. तर आता इडलीचं भांडं उघडून घेतलं आहे मी, छान पाणी उकळायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर आता त्यामध्ये आपण गवार भरून घेतलेले जे पात्र आहेत ते अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहेत आणि आता झाकण बंद करून 5 ते 7 मिनिट छान उकडून घ्यायचे आहेत आणि गार झाल्यावरच काढायचे आहेत. गवार उकडेपर्यंत एका साईडला आता मिक्सरच्या भांड्यात थोडासा आल्याचा तुकडा, 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या आणि 3 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे तोडून टाकून घ्यायच्या आहेत. तुकडे करूनच टाका म्हणजे मिरची पटकन बारीक होते. थोडीशी कोथिंबीरही टाकून घेतली आहे आणि अगदी जाडसर असं हे वाटण करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर आपल्याला नाही करायचा. तर मस्त असं वाटण तयार झालं आहे. तर एका साईडला आता ताट घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण उकडून घेतलेल्या ज्या गवारच्या शेंगा आहेत त्या अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकतात गवारच्या शेंगा 50 ते 60% शिजलेल्या आहेत. खूपही जास्त आपल्याला शिजवायच्या नाही. गवारच्या शेंगा आपण यासाठी शिजवायच्या किंवा तव्यावर परतवायच्या की त्यांचा जो तुरटपणा आहे तो व्यवस्थित निघून जातो. सर्व शेंगा मी ताटात काढून घेतल्या आहेत आणि इथे तुम्ही बघू शकतात इडलीच्या भांड्यात आपण लिंबू टाकलेला असल्यामुळे इडलीचं भांडं अजिबात काळं झालेलं नाही. तर एका साईडला कढई तापायला ठेवून 1.5 ते 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि चिमूटभर हिंग टाकून घेतला आहे. जिरं मोहरी तडतडली की आपण तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटण आता 1 ते 1.5 मिनिट मस्त असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला कुठल्याही मसाल्यांचा वापर नाही करायचा.
तर इथे मी 1 ते 1.5 चमचा धनाजिरा पावडर टाकून घेतली आहे. अगदी चिमूटभर हळद टाकली आहे, जास्तही हळदीचा वापर नाही करायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि उकडून घेतलेल्या गवारच्या शेंगा टाकायच्या आहेत. ऑलरेडी ह्या शेंगा 50 ते 60% शिजलेल्याच आहेत, आपल्याला फक्त 20 ते 30% शिजवायच्या आहेत. व्यवस्थित मिक्स करून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून थोडं व्यवस्थित मिक्स करून झालं की मिक्सरच्या भांड्यातच अगदी कप 1.5 कप पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ते पाणी भाजीमध्ये टाकायचं आहे. जास्तही पाण्याचा वापर आपल्याला नाही करायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता अर्धवट झाकण ठेवून या शेंगा अगदी व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या आहेत. तर 3 ते 4 मिनिटात शेंगा मस्त अशा शिजतात. झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हवं तर हा रसा पूर्णपणे आटवू शकतात किंवा असाही ठेवू शकतात. टिफिनलाही तुम्ही ही भाजी देऊ शकतात. सगळ्यात शेवटी आता 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आहे. जास्तही कूट आपल्याला वापरायचं नाही याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि इथे आता मी थोडा रसा आटवून घेते. तर ही भाजी तुम्ही वरण भातासोबतही तोंडी लावायला बनवू शकतात, खूप छान टेस्ट लागते. सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे मी, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गवारच्या शेंगा मस्त अशा शिजलेल्या आहेत आणि आता गॅस बंद केला आहे मी. तर इथे आता गवारच्या शेंगा मी एका डिशमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकतात अगदी चिमूटभरच हळद टाकली आहे तरी अगदी रंग खूप छान आलेला आहे. खूपही जास्त मसाले आपण यामध्ये वापरलेले नाहीत. अगदी झटपट आणि टेस्टी अशी ही गवारची भाजी तयार झाली आहे. नेहमी नेहमी सारखी सारखी तीच तीच गवारची भाजी खाऊन आपल्यालाही कंटाळा येतो. तर अशा प्रकारे जरा वेगळ्या पद्धतीने आपण गवार बनवले की सगळे अगदी आवडीने खातात. लहान मुलांनाही तुम्ही ही भाजी डब्याला दिली तरी ते कंटाळा करणार नाही, इतकी छान टेस्ट याची लागते. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि हो, ही गवारची भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, हां, सगळ्यांना आवडेल. तर video जर आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि एक लाईक करायला विसरू नका.